आ, आज सभागृहामध्ये दोन्हीकडच्या आमदारांनी ज्या प्रकारे सावकारी पद्धतीनं, सुलतानी पद्धतीनं हे सरकार शेतकऱ्यांची वीज कापते आहे त्याच्या संदर्भातला एल्गार त्या ठिकाणी केला. आमची मागणी एकच होती की स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री श्री अजितदादा पवार यांनी मागच्या अधिवेशनामध्ये स्पष्टपणे घोषणा केली होती की मे पर्यंत कोणत्याही शेतकऱ्याची वीज ही कापली जाणार नाही. मग अधिवेशनात दिलेलं आश्वासन का पूर्ण होत नाही? का ठाकरे सरकार सुलतानी पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांची वीज कापते आहे? त्यावर पुन्हा सरकारच्या वतीनं आम्ही चर्चा करू म्हणून सांगितलं. हे सरकार इतकं कोडगं आहे. काल सभागृहात सांगितलं की सत्ता पक्षाकडनं आज चर्चेचा दिवस आहे आणि सत्ता पक्षाची चर्चा वीज तोडण्याच्या संदर्भात असेल, पण आज वेगळीच चर्चा त्या ठिकाणी सत्ता पक्षातर्फे उपस्थित करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या संदर्भात कुठलीही संवेदना या सरकारला राहिलेली नाही आणि म्हणून आमचा आग्रह होता की आता चर्चा कशाची करतायत, तात्काळ वीज जोडण्या तोडण्याचं काम थांबवा आणि ज्यांचे कनेक्शन कापले आहेत त्यांना पुन्हा जोडून द्या, ही आमची मागणी आहे. आणि या अधिवेशनात जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही आम्ही हा विषय वेगवेगळ्या पद्धतीनं लावूनच या ठिकाणी धरणार आहोत. आज काल मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री pravin darekar यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. खरं म्हणजे मुंबै बँकेच्या संदर्भातला जो अहवाल या ठिकाणी तयार झाला त्या अहवालाचं अवलोकन केल्यावर पोलिसांच्या लक्षात आलं की जे काही त्याच्यामध्ये गडबड घोटाळे आहेत त्या त्या काळामध्ये सत्ता पक्षाचेच लोक हे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत आणि म्हणून श्री pravin darekar हे मजूर संवर्गातनं निवडून आले होते असा विषय सांगून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. यावेळी मजूर संवर्गातनं प्रवीण दरेकरांनी फॉर्म भरला होता, पण तो फॉर्म वापस घेतला आणि अर्बन बँक संवर्गातनं pravin darekar त्या ठिकाणी निवडून आले आहेत. तरी देखील जाणीवपूर्वक त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर जर मजूर फेडरेशनचा सदस्य किंवा अध्यक्ष असणं हा गुन्हा असेल तर या महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आणि सदस्य हे विविध पक्षांचे राजकीय नेते आहेत. आमची मागणी आहे की त्या सर्वांवरच ही कारवाई करण्यात यावी. मी मगाशी सांगितलं गुलाबराव देवकरांच्या संदर्भात, तेही मजूर फेडरेशनमधनं त्या ठिकाणी मजूर फेडरेशनचे सदस्य आहेत.
वेगवेगळे अनेक नावं आमच्याकडे आहेत, यादी तर आम्ही लवकरच घोषित करणार आहोत, पण जाणीवपूर्वक विरोधी पक्षनेते आपल्या विरुद्ध बोलतात म्हणून या ठिकाणी अशा प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. आणि दुर्दैवाने या संदर्भातला फॉलोअप हा मुख्यमंत्र्यांचं कार्यालय करत होतं अशा प्रकारची माहिती आमच्याकडे आहे. मी कालच सांगितलं होतं की नवीन पोलीस कमिशनर श्री संजय पांडे हे आल्यानंतर रोज सत्ता पक्षाच्या वतीनं सांगितलं जात आहे, आम्ही सहा सात लोकांची यादी संजय पांडेंना दिली आहे, त्या यादीमध्ये पहिलं नाव प्रवीण दरेकरांचं आहे आणि आज ते आम्हाला प्रत्यंतर लक्षात आलं. आम्ही याला घाबरत नाही. आमच्यावर कितीही गुन्हे दाखल झाले आम्ही न्यायालयात जाऊ, आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, आम्ही आंदोलन करू, पण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणं आम्ही बंद करणार नाही. मला कल्पना आहे की अनेक खोटे गुन्हे दाखल होतील, आम्ही त्याची पर्वा करत नाही, पण लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मी या सरकारला एवढंच सांगू इच्छितो, जो खड्डा खोदतो तोच त्या खड्ड्यात पडतो हे त्यांनी लक्षात ठेवावं.
जिस तरीके से जिस तरीके से सरकार सरकार की तरफ से आप लोगों पर कार्रवाई की जा रही है, पहले आपको नोटिस भेजा गया और फिर प्रवीण दरेकर को।
<clears throat> देखिए, हमारे विधान परिषद के विपक्ष के नेता श्री प्रवीण दरेकर जी, इनके ऊपर सरकार जानबूझकर एक एफ I R दाखिल करना चाहता है, ये कल ही मैंने बताया था और आज उस प्रकार का एफ I R दाखिल हुआ है. जो हमारे यहाँ पर लेबर फेडरेशन होती है, उस लेबर फेडरेशन के वो क्यों सदस्य बने, ऐसा उनके ऊपर आरोप लगाया गया है, जबकि mumbai bank में वो लेबर फेडरेशन से चुनकर नहीं आए हैं, वो अर्बन बैंक कैटेगरी से चुनकर आए हैं. और आज महाराष्ट्र में जितनी लेबर फेडरेशन है, सारी लेबर फेडरेशन के अध्यक्ष और उसके सदस्य ये अलग अलग पॉलिटिकल पार्टी के लीडर हैं और इसमें सबसे ज़्यादा N C P के लोग हैं, शिवसेना के लोग हैं और कांग्रेस के लोग हैं. बावजूद उसके इस प्रकार की कार्रवाई हो रही है और हमको पहले ही ये सूचित किया गया और सत्ता पक्ष के लोगों ने कहा कि अभी संजय पांडे इनको सी पी करके हमने लाया है और सी एम ऑफिस से उनको एक बड़ी लिस्ट हमने दी है और उस लिस्ट के आधार पर अभी कार्रवाई होने वाली है. उसमें पहला नाम ये प्रवीण दरेकर का है. मैं सरकार को साफ बता देना चाहता हूं, आप चाहे जितने झूठे मुकदमे हमारे ऊपर दायर कीजिए, भ्रष्टाचार के खिलाफ बोलना हम बंद नहीं करेंगे.
नवाब मलिक की आज याचिका खारिज कर दी है हाईकोर्ट ने और कहा है कि जो चीजें चल रही तो सही है.
आमचं अतिशय स्पष्टपणे मागणं आहे, कालपर्यंत तुम्ही सभागृहात सांगत होतात की नवाब मलिक यांच्याबद्दल हायकोर्टामध्ये पिटिशन पेंडिंग आहे, आज माननीय उच्च न्यायालयानेही निर्णय दिलेला आहे आणि ईडीची कारवाई योग्य आहे हे त्यांनी सांगितलं आहे. आता माझा सवाल आहे की या ठिकाणी बॉम्ब स्फोटाचा आरोपी आणि दाऊदचा माणूस सरदार शाह वली खान, दाऊदचा दुसरा माणूस सलीम पटेल यांच्यासोबत संगनमत करून मनी लॉन्ड्रिंग करणारे आणि त्यानंतर हे मनी लॉन्ड्रिंग झालं की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ते टेरर फंडिंगमध्ये परिवर्तित होते. या सगळ्या याच्यात सहभागी असलेले मंत्री नवाब मलिक यांचा राजीनामा सरकार कधी घेणार? आता तर त्यांचा राजीनामा घेतला नाही तर हे स्पष्ट आहे की हे सरकार दाऊदच्या दबावाखाली काम करत आहे. आज माननीय हायकोर्ट ने मंत्री श्री नवाब मलिक इनकी अर्जी खारिज कर दी है और ईडी ने जो कार्रवाई उनके ऊपर की उसको जायज ठहराया है. सरदार शाह वली खान मुंबई बम विस्फोट का आरोपी, दाऊद का गुर्गा और सलीम पटेल दूसरा दाऊद का राइट हैंड, हसीना पारकर का राइट हैंड, इनके माध्यम से कौड़ियों के भाव जमीन खरीदकर झूठे पेपर तैयार करके और जमीन के मालिक को एक पैसा दिए बिना और हसीना पारकर को पैसा देकर जिस प्रकार का ये व्यवहार हुआ और ये पैसा हसीना पारकर के माध्यम से दाऊद के पास और उसके माध्यम से टेरर फंडिंग में ही जाता है, ऐसी सारी चीजें ये स्पष्टता से आने के बावजूद राज्य की सरकार अभी भी नवाब मलिक का इस्तीफा नहीं ले रही है. मेरा सवाल है सरकार को, कौन सा दबाव आपके ऊपर है? क्या दाऊद का दबाव है इसलिए नवाब मलिक का इस्तीफा नहीं लिया जा रहा है? हमारी मांग है नवाब मलिक का मंत्री पद का इस्तीफा तुरंत लिया जाए या उद्धव ठाकरे जी ने उनको तुरंत बर्खास्त करना चाहिए.
नारायण राणे यांच्या घराला नोटीस दिलेली आहे. एकीकडे pravin darekar यांना नोटीस.
देखिए, मैं ऐसा मानता हूं कि हमने पहले दिन से ये कहा था, सभी को अपनी धार्मिक आज़ादी है, लेकिन वो अपने अपने दायरे में है. शिक्षा संस्थाएं जो है, ये शिक्षा संस्थाएं ये अपने नियम से चलनी चाहिए, ये कायदे कानून से चलनी चाहिए. शिक्षा संस्थाओं में जो वहाँ का ड्रेस कोड है उसको सबको मानना पड़ेगा, उसके लिए कोई ये नहीं कह पाएगा. अगर ऐसा अनुशासन नहीं रखा तो कल कोई कहेगा मिलिट्री में भी जाकर कि मेरे धर्म में ये नहीं बैठता इसलिए मैं मिलिट्री के रूल्स में नहीं रहूँगा. ऐसा नहीं हो सकता है. नियम कायदे कानून अपनी जगह है, धार्मिक स्वतंत्रता अपनी जगह है. और मुझे ऐसा लगता है कि एक बड़ा स्पष्ट निर्णय आज हाईकोर्ट ने दिया हुआ है और अब इसके बाद इस प्रकार के विवाद करने वालों ने चुप बैठना चाहिए.
मध्य प्रदेश सरकार ने किसानों के जो बिल है, किसानों के जो बिजली के बिल है मध्य
सरकार ने माफ कर दी है.
मला अतिशय या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे मध्य प्रदेशच्या सरकारचं. मध्य प्रदेश सरकारने सहा हजार पाचशे कोटी रुपये स्वतः देऊन शेतकऱ्यांची विजेची बिलं त्या ठिकाणी माफ केली आहेत. महाराष्ट्रामध्ये मात्र या ठिकाणी रोज सावकारी पद्धतीनं विजेची बिलं वसूल केली जात आहेत. महाराष्ट्र सरकारने देखील मध्य प्रदेशप्रमाणे शेतकऱ्यांच्या विजेच्या बिलाचे पैसे हे महावितरणला द्यावे अशी आमची मागणी आहे. देखिए, मुझे मुझे इस बात का बहुत संतोष है कि मध्य प्रदेश की सरकार ने किसानों के बिजली के बिल स्वयं भरने का फैसला किया और उसके लिए छह हज़ार पाँच सौ करोड़ रुपया ये सरकार ने दिया है. हम मांग करते हैं महाराष्ट्र की सरकार भी हमारे किसानों का कनेक्शन काटना बंद करे और इसी प्रकार से महाराष्ट्र सरकार भी उनका पैसा दे.
नितीन राऊत
नितीन राऊत नितीन राऊत आज विधान भवनमध्ये आले, विधान भवनमध्ये आले. सर, सर, एक एक मिनिट.
हिजाब मी मराठीत बोललो ना.
Sir, sir.